AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत. AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरलेले माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अजय कंकडालवार यांची बहुमजली अनधिकृत इमारत अखेर नगरपंचायत प्रशासनाने जमीनदोस्त केली आहे. न्यायालयाकडून कोणताही दिलासा न मिळाल्याने प्रशासनाने ही धडक कारवाई पूर्णत्वास आणत कायद्यापुढे सर्व समान असा संदेश या निमित्ताने देण्यात आला. कंकडालवार यांनी अहेरी नगरपंचायत क्षेत्रात कोणत्याही प्रकारची तांत्रिक परवानगी किंवा नकाशे मंजूर न करता या अवाढव्य इमारतीचे बांधकाम सुरू केले होते. या बेकायदेशीर बांधकामाबाबत नगरपंचायत प्रशासनाने त्यांना वेळोवेळी नोटिसा बजावल्या होत्या. नगरपंचायत प्रशासनाने बांधकामाच्या सुरुवातीपासूनच कंकडालवार यांना तीन वेळा अधिकृत नोटिसा बजावल्या होत्या. मात्र त्याकडे दुर्लक्ष करत बांधकाम सुरूच ठेवण्यात आले. प्रशासनाच्या आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी अहेरी पोलीस स्टेशनमध्ये यापूर्वीच गुन्हा दाखल करण्यात आला होता. या कारवाईला स्थगिती मिळवण्यासाठी कंकडालवार यांनी न्यायालयात धाव घेतली होती. मात्र इमारतीचे बांधकाम वैध असल्याचे कोणतेही ठोस पुरावे किंवा कागदपत्रे सादर करण्यात ते अपयशी ठरले. परिणामी न्यायालयाने त्यांची याचिका फेटाळून लावत प्रशासकीय कारवाईचा मार्ग मोकळा केला. न्यायालयाचा निकाल लागताच नगरपंचायत प्रशासनाने मोठा पोलीस बंदोबस्त आणि यंत्रसामग्रीसह घटनास्थळ गाठले. काही तासांतच ही टोलेगंज इमारत भुईसपाट करण्यात आली. ही कारवाई पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. शासन नियम सर्वांसाठी सारखेच आहेत. अनधिकृत बांधकाम कितीही मोठे असले तरी यावर कारवाई होणारच, हे या निर्णयाने स्पष्ट झाले आहे. यावर नगरपंचायत अहेरीचे मुख्याधिकारी गणेश शहाणे म्हणतात, माननीय सर्व न्यायालय व माननीय अप्पर मुख्य सचिव नगरविकास यांच्या आदेशानुसार सदर अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्यात आली आहे, ते असे सांगितले.